मी बघा, मी संग्रामला भेटून आलो. आपलं संग्राम नाही, त्या गोपाळला भेटून आलो. त्याच्या नाकाला फ्रॅक्चर आहे, त्या डोळ्याखाली जखम आहे, त्याच्या पाठीला जखम आहे, त्याच्या गुडघ्याला जखम आहे आणि त्याच्या मी SP बघा, मी SP साहेबांना सांगितलं, संपूर्णपणे पोलीस स्टेशनच्या आवारात घडलेली घटना आहे, चुकीच्या पद्धतीने खोट्या पद्धतीने नोंद झालेली आहे.
तसं नाही, आपण नाही बसायला मोकळं.
5 ठिकाणी त्याला जखम झालेली आहे गोपाळला. त्याच्याकरता जे हत्यारं वापरलेले आहेत त्याचं वर्णन पण त्यांनी केलेलं आहे. त्यांनी हा फोटो काढा तुम्ही, हा फोटो, हा जनतेचा फोटो, तुम्ही हा जनतेचा फोटो काढा आणि SP साहेबांना पाठवा.
एक मिनिट. हा, एक मिनिट थांबा.
जनतेचा फोटो काढून SP साहेबांना पाठवा. बोला, आज काय म्हणता तुम्ही?
तिथं पण CCTV आहे समोर, तिची बी त्याच्यात बघ पाणी करा, याच्यातून नसेल दिसत तर हे फुटीचं तर विशेष घेऊन देत नाही ते आम्हाला.
एक मिनिट, एका जणाला बोलू द्या. एक एक जण बोला, एक जण बोला फक्त. हा बोला.
तर मी देवेंद्र फडणवीसांकडे जाऊन तुम्हाला न्याय मिळवून देईन. आणि जर मला देवेंद्र फडणवीसांकडे जावं लागलं तर मग ज्या पोलिसांनी बेजबाबदारपणा केलेला आहे त्यांना सुद्धा कारवाईला तोंड द्यावं लागेल.
सदरील ही घटना आहे, जवळपास घटना होऊन 3 दिवस झाले, तरी बी <clears throat> पोलिसांकडून फक्त 324 कलम दाखल झालंय आणि आरोपीला अटक केल्यानंतर काही तासातच जामीन झाली. तर याची गोपालची परिस्थिती बघता त्याला मार खूप जास्त लागलेला आहे. तर घडलेल्या घटनेसंदर्भात तुम्ही काही पाठपुरावा करून पोलिसांना कलम वाढवायला सांगता का?
पोलिसांना आम्ही सांगितलेलं आहे, गोपाळवर ज्या पद्धतीचा हल्ला झालेला आहे त्या पद्धतीची FIR परत नोंदवून घेतली पाहिजे आणि याच्यामध्ये कठोर कारवाई झाली पाहिजे. हा संघटित गुन्हेगारीचा विषय, ज्या आरोपींनी गोपाळला मारहाण केलेली आहे, आज परिस्थिती अशी की गोपाळ मेला असता, तो पुण्यवान म्हणून वाचला, त्यांनी आतापर्यंत गाई वाचवल्यात म्हणून तो वाचला. आता गोपाळला जी काही मारहाण करणारे लोक आहेत, हा संघटित गुन्हेगारीचा प्रकार आहे, त्यांना सगळ्यांना मोक्का लागला पाहिजे. आणि ज्या बेजबाबदार पोलिसांनी समोर पाहून सुद्धा याच्यात लक्ष घातलं नाही त्यांना सस्पेंड केलं पाहिजे, असं मी सांगितलं.